रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या पंढरी राया, कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या पंढरी राया, करते तुझवर माया तुला माझ्या पंढरी राया, करते तुझवर माया तुला माझ्या पंढरी राया. साधू संत येती जाती तुला दृष्ट लावतात, साधू संत येती जाती तुला दृष्ट लावतात, कोणाचे झाले दृष्ट तुला माझ्या पंढरी राया, कोणाचे झाले दृष्ट तुला माझ्या पंढरी राया, करते तुझवर माया तुला माझ्या पंढरी राया, करते तुझवर माया तुला माझ्या पंढरी राया. यमुनेच्या तीरी पाव वाजवितो हरी, यमुनेच्या तीरी पाव वाजवितो हरी, कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या पंढरी राया, कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या पंढरी राया, करते तुझवर माया तुला माझ्या पंढरी राया, करते तुझवर माया माझ्या पंढरी राया. जनाबाई काढे दृष्ट भक्तीच्या मोरणीत, जनाबाई काढे दृष्ट भक्तीच्या मोरणीत, कोणाचे झाले दृष्ट तुला माझ्या पंढरी राया, कोणाचे झाले दृष्ट तुला माझ्या पंढरी राया, करते तुझवर माया तुला माझ्या पंढरी राया, करते तुझवर माया तुला माझ्या पंढरी राया. धन्यवाद.